यशवंतराव चव्हाण ज्यावेळी मुख्यमंत्री होते ना, त्यावेळी वेणूताईंनी त्यांना पत्र लिहिलं होतं बरं का. एक वेणूताईंनी पत्र लिहिलं, माननीय साहेब, तुमची वेणू, आपल्याला मुलबाळ नाही, तुम्ही मात्र मुख्यमंत्री आहात, तुमचे अधिवेशन, सभा, पक्षाची कामं याच्यात तुमचं मन रमून जातं, पण माझं स्त्री जीवन पडतं, मला बाळ नाही, मला मूल नाही, याची उणीव टोचत राहते हो. तुम्हाला एक सांगू, आपल्या घरात बाल पावलं खेळले पाहिजे. मी तुम्हाला एक विनंती करते, तुम्ही दुसरं लग्न करा, तिला मी बहिणीसारखी सांभाळीन आणि एखादं पोरगं होऊ द्या. पत्र टाकलं पत्रपेटीत आणि मुख्यमंत्री बंगल्यावर भेटलं. यशवंतराव चव्हाण सकाळी चहा पित होते आणि वेणूताईचं पत्र आलं म्हणून आश्चर्य वाटलं. वेणूताईचं पत्र म्हणून उचकलं. बायकोनं पत्र पाठवलं, त्यात लिहिलं होतं, प्रिय साहेब, पत्रास कारण की तुम्ही बिझी असता, मुख्यमंत्री आहात, मला वेळ भेटत नाही तुमच्याशी बोलायला, पण तुम्ही इतके कामात व्यस्त असता, अधिवेशन, सभा, मंत्री, लोक, कार्यकर्ते, तुम्हाला कधी जाणीवही होत नसते, पण माझ्या मनाला टोचत राहतो की आपल्याला बाळ नाही, तुम्ही दुसरं लग्न करा, मी तिला बहिणीसारखी सांभाळीन, एखादं बाळ होऊ द्या. यशवंतराव चव्हाणांनी आणि खाली लिहिलं होतं, तुम्ही समजून घ्याल ही अपेक्षा तुमची वेणू. हं? पत्र दुसरं घेतलं, लिहायला घेतलं, प्रिय वेणू, तुझं पत्र वाचलं, भावना कळाल्या, पण ज्या दिवशी लग्न झालं, सात फेरे घेतले, त्या दिवशी यशवंत वेणूचा झाला आणि वेणू यशवंताची झाली. आता तूच माझी कन्या आणि मीच तुझं बाळ, आपण असंच आपण जीवन जगू, चिंता करू नको. काही माणसं अशाही वृत्तीची असतात.